नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अपू शशांकला म्हणत असते की तू काय वागला तुला कळतंय का, ती तुझ्याशी बोलत होती, तू तिच्या तोंडावरती दार बंद केलं असं सांगत असते. शशांक म्हणत असतो तिने दुसरा पर्यायच ठेवला नव्हता, मी तिला किती वेळा सांगितलेलं आहे की आपल्या दोघांमध्ये यायचं नाही म्हणून, मी तिला पद्धतशीरपणे आता समजावूनच सांगितलेलं आहे. ही तुझी नेत्राताई ही मुद्दाम इथे येते आणि ती आपल्या दोघांमध्ये फूट पाडत आहे, मी आता मुद्दामच तिला समज दिलेली आहे असं अप्पूला सांगत असतो. अप्पू म्हणत असते मला काही माहीत नाही, तू हे जे काही वागला आहेस ते खूप चुकीचं आहे, एवढंच मला कळतंय. आता शशांकला बाहेर घेऊन येत असते आणि नेत्राताईला सॉरी म्हण असं म्हणत असते. शशांक आता अप्पूला म्हणत असतो मी चुकलो नाही आणि मी सॉरी म्हणणार नाही. अप्पू शशांकला म्हणू लागते ती आपली गेस्ट आहे आणि ती माझ्या आत्तेची मुलगी सुद्धा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती आपल्या वरूणची काळजी घ्यायला इथे आलेली आहे असं शशांकला सांगत असते. शशांक म्हणत असतो पण ती पाहुणी आहे हेच ती विसरलेली आहे. शशांक अप्पूला म्हणत असतो अगं ती या घरामध्ये राहण्यासाठी स्वप्न पाहत आहे. अप्पू म्हणत असते तिला मानसी वहिनीनेच ह्या घरामध्ये राहायला सांगितलेलं आहे, तिने या घरात राहावं म्हणून दादा काकालाच वाटत होतं आणि तू तिचा अपमान केला म्हणजे दादा काकाचाच अपमान केल्यासारखा आहे, त्यामुळे तू मुकाट्याने माफी मागायला चल असं शशांकला दम देते. शशांक म्हणत असतो मी तिची माफी मागणार नाही असं म्हणतो आणि तिथून जायला निघतो. अप्पू म्हणत असते माझ्यासाठी आणि बाळासाठी तिची माफी माग आणि बाहेर येते आणि तिचा दरवाजा ठोठावत असते. शशांक म्हणत असतो मी तुझ्यासाठी तिची माफी मागेल देखील, पण तिला आता असंच वाटणार मी वागले आहे ते बरोबर होतं. त्यांच्या आवाजाने आता अमेय हा दरवाजा उघडतो. अप्पू अमेयला म्हणत असते तू घरी केव्हा आलास आणि नेत्राताई कुठे आहे असं विचारत असते. प्राचू गेली ना, मी घरी आलो आहे, म्हणजे नेत्रा ही प्राचीच्या रूममध्ये असेल. अमेय आता विचारत असतो काय झालेलं आहे, त्यावर शशांक म्हणत असतो काय नाही. अप्पू आता शशांकला प्राचीच्या रूमकडे घेऊन जात असते. तेवढ्याच आवाजाने आता सुमी आणि कुकी येतात आणि एवढ्या मोठ्याने काय बोलताय, रात्र आहे असं सांगत असतात. अप्पू सुमीला म्हणत असते तू नेत्राताईला बोलवून आणतेस का, तिला असं सांग की तिच्या सरांनी बोलवलेलं आहे म्हणून. सुमी आता म्हणू लागते नेत्रा तर प्राचीच्या खोलीमध्ये नाहीये, मी आत्ताच प्राचीच्या खोलीचा दरवाजा बंद करून आलेली आहे. अप्पू आता धक्क्यानेच म्हणत असते मग कुठे गेली असेल ही. अमेय म्हणत असतो पण तुम्ही नेत्राला का शोधताय. शशांक म्हणत असतो या दोघी बहिणींनी या घरात मुख्य न्यायालयाचा खटला चालवायचा आहे. अप्पू रागातच म्हणत असते म्हणजे तुला अजून तुझी चूक कळालेली नाहीये. नाही नाही आपण नेत्राताईला शोधूया, ती इथेच असेल आणि तू तिची माफी माग असं सांगत असते. सगळ्यांच्या आरडाओरडाने आता सुहाला देखील जाग येते आणि ती बाहेर येते आणि अप्पू आणि शशांकला म्हणत असतात की किती वाजले आहेत आणि तुमचं काय चाललंय नक्की. सुमी सुहाला म्हणत असते काही नाही आम्ही आलोच असं सांगत असते. अप्पू आता म्हणत असते आपण सगळेजण मिळून आता नेत्राताईला शोधूया, कारण ती बिचारी याच्या बोलण्याने अपसेट झालेली आहे.
ती आता शशांकचा हात पकडते आणि तू इथून चल असं सांगत असते. शशांक त्यावर म्हणत असतो की तू अति करत आहेस. अप्पू शशांकच्या आवाजाने आता पन्ना आणि माई देखील खाली आलेले असतात. अप्पू खाली येते आणि सुहाला विचारत असते की तू नेत्राताईला कुठे पाहिलं आहेस का? माई म्हणत असतात, तिने काय केलं आहे का तिच्या मागे हात धुवून लागलेला आहात तुम्ही? शशांक म्हणत असतो, आम्ही नाही काय केलं, तीच आमच्या मागे हात धुवून लागलेली आहे. ती कारण नसताना आमच्या खोलीमध्ये येते आणि अप्पूला काही पण बोलते. तिच्या बोलण्यामध्ये काही तारतम्यच राहिलेलं नाहीये. अप्पू शशांकला म्हणते, मग तुझं काय, ती मुलगी आपल्यासाठी आपल्या घरामध्ये राहायला आलेली आहे, तिच्याशी असं कोण बोलतं असं शशांकला विचारत असते. शशांक म्हणू लागतो की मी तिला खूप वेळा प्रेमाने समजून सांगितलं पण ती काहीच ऐकत नाही. तिला ज्या भाषेत कळतं ना त्याच भाषेत मी तिला उत्तर दिलेलं आहे. तितक्यातच सुमी तिथे येते आणि सुमी सगळ्यांना सांगत असते की नेत्रा कुठेच नाही. अप्पू म्हणत असते, त्याचसाठी मी तुला तिला शोधायला सांगितलेलं होतं, आपण तिला कुठे शोधायचं? तेवढ्यातच मी सांगत असतो, नेत्रा ही घर सोडून गेलेली आहे आणि तिने बाळाच्या पाळण्यामध्ये ही चिठ्ठी ठेवलेली आहे. हे ऐकून सगळ्यांना आता धक्काच बसलेला असतो. सुहा आता अप्पूला म्हणत असते, तू ती चिठ्ठी वाच. त्या चिठ्ठीमध्ये नेत्राने लिहिलेलं असतं, अप्पू मी बाळासाठी आणि वानसी वहिनीला वचन दिलं आहे म्हणून फक्त ह्या घरामध्ये राहिलेली होती. माझी पर्सनल लाईफ मी बाजूला ठेवून या घरामध्ये राहिली, पण आज माझा सेल्फ रिस्पेक्ट हा दुखवला गेलेला आहे. सरांकडून होणारा माझा इन्सल्ट हा मला सहन होत नाही, म्हणूनच मी हे घर सोडून चाललेली आहे. माझा कुठेही शोध घेऊ नका. अप्पू शशांकला म्हणत असते, ती फक्त तुझ्यामुळेच हे घर सोडून गेलेली आहे, तू आत्ताच्या आत्ता जा आणि तिला शोधून आण. शशांक आता म्हणत असतो, काही नाही ग, ती नाटकं करते, तिला एवढा रिस्पेक्ट द्यायची काहीच गरज नाही. सुहा आता म्हणत असते की एखादी तरुण मुलगी अशी रात्री अपरात्री आपल्या घरातून निघून गेली आहे हे काही बरोबर नाही, तू तिला शोधून आण असं सांगत असतात. त्यावर माई म्हणत असतात, काही नेत्राच्या बाबतीत अघटित काही घडलं तर आपण सारिकाताईंना कसं तोंड दाखवणार? शशांक हा नेत्राला आता फोन ट्राय करत असतो. नेत्राही आता तिथेच बाहेर उभी असते. ती आता खुश झालेली असते आणि म्हणत असते, शशांक सरांचा फोन येतोय म्हटल्यावर माझी चिठ्ठी त्यांना सापडलेली असणार. आता घरात खूप गदारोळ उठलेलं असणार, सगळ्यांनी शशांकला धारेवरती धरलेलं असणार आणि ह्या सिच्युएशनची तर गंमत वाढवायची असेल तर मला एक तडका द्यावा लागणार.
सगळ्यांनी
नेत्रा आता इथं खुश झालेली असते आणि ती सारिका आत्यांना फोन करते. सारिका आत्यांना नेत्राने फोन केल्यामुळे सारिका आत्या इकडे खूप खुश झालेले असतात आणि त्या म्हणत असतात, बाळा एवढ्या रात्री का फोन केला आहेस, कशी आहेस, काही काळजीचं तरी कारण नाहीये ना? नेत्रा आता इथे नाटकं करत असते आणि सारिकाताईंना म्हणत असते, आपल्या आईला दुःख देणारी मुलगी आनंदात कशी काय असू शकते? मी खूप चुकीचे वागले आहे आणि मला तुझी माफी मागायची आहे. सारिका आत्या आता म्हणत असतात की अगं तू अशी का बोलतेस? कोणतीही आई आपल्या मुलांवर अशी रागवत नाही. नेत्रा आता म्हणत असते, मी तुझ्याशी खूप चुकीची वागलेली आहे, माझी मलाच माझी लाज वाटते. आईची माया काय असते आज मला कळत आहे. जेव्हापासून मी मानसीच्या आणि अमेच्या बाळाची काळजी घेत आहे ना, तेव्हापासून मी त्याच्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाही. आणि तू तर मला तुझ्या पोटामध्ये नऊ महिने वाढवलेला आहेस. तू मला जन्म दिलास आणि माझी लहानपणापासून काळजी घेतलीस. मग तुला माझ्यापासून दूर जाताना किती दुःख झालं असेल हे मला आता कळतंय, असं म्हणत असते. सारिका त्या आता रडत असतात आणि म्हणत असतात, बा मी फक्त तुझ्यापासून शरीरापासूनच लांब आहे, पण मनाने कायम मी तुझ्यासोबतच आहे. असा एकही दिवस गेला नाही की मी तुझ्या आठवणींनी रडले नाही. नेत्रा आता म्हणत असते, तू मला आता भेटायला येशील का? मला तुझ्या खुशी शिरायचं आहे, खूप रडायचं आहे. आता रात्र झाली आहे ना, मग तू कशी येशील? पण तू मला भेटली असशील तर मला खूप आनंद झाला असता, असं म्हणत ती आता नाटकं करत रडत असते आणि मधूनच फोन कट करत असते. इकडे सारिका आत्या आता विचार करत असतात, मी हिला भेटायला जाऊ का? हिला खरंच माझी गरज दिसते. नेत्रा इकडे खुश झालेली असते आणि ती म्हणत असते, मी आज एका तीरामध्ये खूप सारे पक्षी मारले आहेत. इकडे अपू शशांकची भांडणं पण लावली आणि सारिका वर्तकच्या मी काळजातच हात घातला. आता ती रडत जाईल कानिटकरांच्या घरामध्ये. अपूमुळे तुझी मुलगी गायब झाली, मग आता तू काय करशील सारिका वर्तक? आता तू तुझ्या लाडक्या अप्पूची बाजू घेणार का माझी? आता हीच तुझी खरी परीक्षा आहे. आणि ती तिचा मोबाईल आता स्विच ऑफ करून ठेवते. तर इकडे कानिटकरांच्या घरामध्ये सर्वजण काळजीमध्ये असतात. कुकी आता सगळ्यांना शांत करतो आणि म्हणत असतो, मी त्या नेत्राला चांगलंच ओळखतो. त्या नेत्राला सगळ्यांना आपल्या तालावरती कसं नाचवायचं हे चांगलंच माहीत आहे. शशांक म्हणत असतो, हो मला पण तेच वाटतंय आणि ती जाऊन जाऊन फक्त तिच्या मैत्रिणीकडे गेलेली असणार. अपू म्हणत असते, पण शशांक तू एवढ्या खात्रीने कसं काय सांगू शकतोस? शशांक आता अपूला म्हणत असतो थांब, आणि तो तिच्या फ्रेंडला फोन करतो. तिला म्हणत असतो, नेत्रा तुझ्याकडे आली आहे का? त्यावरती म्हणत असते, नाही आली. तो आता ऑफिसला फोन करतो आणि ऑफिसच्या गेस्ट हाऊसमध्ये नेत्रा आहे का असं विचारत असतो. अपू म्हणत असते की तू फोन करण्यामध्ये वेळ वाया घालवू नकोस, तू बाहेर जा आणि नेत्राताईला शोधून आण. शशांक म्हणत असतो, ती येथेच कुठेतरी असेल असं म्हणतो आणि अमेला घेऊन तिला शोधण्यासाठी बाहेर पडतो. अपू म्हणत असते, आपण तिचा फोन ट्राय करत राहूया आणि मी माझा मोबाईल घेऊन येते असं म्हणते आणि तिथून निघून जाते. शशांक आणि अमे यांनी नेत्राचा शोध घेतलेला असतो, पण नेत्रा अद्याप कुठेही सापडलेली नसते. शशांक म्हणत असतो, ती मुद्दाम करते सगळं, आपण तिला इथे शोधतोय आणि ती आरामात कुठेतरी बसलेली असणार आहे.
अमेय म्हणत असतो की शशांक, एवढं काही झालं तरी तू तुझा इगो सोडू नको आणि असाच तू काहीतरी नेत्राला बोललेला असणार आहेस. शशांक म्हणत असतो, हो बोललो आहे मी. एखाद्याला जर समजून सांगून कळत नसेल तर त्याला कठोर शब्दात सांगावंच लागतं. ती हे सगळं मुद्दाम करते आणि ती एका मैत्रिणीच्या घरी असेल आणि तिला पण खोटं बोलायला सांगत असेल. तर इकडे घरी आता सुमी म्हणत असते, नेत्राने ही फोन मुद्दामच बंद केलेला असणार आहे. पण ना म्हणत असते, पण ती अशी का करेल? कुकी म्हणत असतो, ती नेत्रा आहे, ती एखाद्याला त्रास देण्यासाठी कोणत्याही पातळीला जाऊ शकते. माई म्हणत असतात, तिचे आपल्यावरती खूप उपकार आहेत. तर इकडे आता शशांक आणि अमेय हे घरी आलेले असतात. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सारिका त्या ह्या कानिटकरांच्या घरी आलेल्या असतात. अपू म्हणत असते, नेत्राताई आमच्यावर रागून घर सोडून गेलेली आहे. सारिकाताई म्हणत असतात की तिने मला फोन केला होता आणि फोनवरती ती खूप रडत होती. ती तुझ्या बोलण्याने दुखावले गेलेली आहे, तू तिला समजून घ्यायला हवं होतं असं म्हणत असतात. असेच मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.